माळशिरसचे आमदार असलेले राम सातपुते कन्हेरी गावात रणजित नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराला गेले होते. तिथं धर्मा माने नावाच्या आपल्या कार्यकर्त्याला असं काही बोलले ज्याने पूर्ण निवडणूक गाजली. आपल्याला या ठिकाणाहून भाजपला मोठं लीड द्यायचं आहे, देणार ना? ए धर्मा उठ, dharma mane लक्षात राहू दे, या गावात जे पैसे आलेत ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी मला काही माहिती नाही. आता हा dharma mane लोकसभा निवडणुकीच्या काळात भलताच फेमस झाला. dharma mane हे नाव प्रत्येकाच्या तोंडावर आलं. शेवटी निवडणूक पार पडली, रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. धर्मा मानेनी भाजपचा आणि रणजित नाईक निंबाळकरचा गेम केला अशा चर्चा देखील रंगल्या. पण आता हा dharma mane राम सातपुतेंचीच गेम करणार असल्याचं बोललं जात आहे. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. माढा मतदारसंघातून भाजप उमेदवार रणजित निंबाळकर यांचा प्रचार करताना आमदार राम सातपुते यांनी धर्मा मानेसाठी जी भाषा वापरली ती चर्चेचा विषय ठरली. सातपुते यांनी माळशिरस तालुक्यातील कन्हेरी गावचे सरपंच dharma mane यांना उद्देशून केलेल्या जाहीर भाषणामुळे मतदारांमध्ये नकारात्मक भावना निर्माण झाली. त्याचा परिणाम माढ्यातून शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी होण्यात झाल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यामुळे dharma mane चर्चेत, राम सातपुते यांच्यामुळे रणजित निंबाळकर क्लीन बोल्ड अशी वेगळीच चर्चा मतदारसंघात सुरू होती. आता हे dharma mane कोण, तर माळशिरस तालुक्यातील कन्हेरी गावचे ते सरपंच आहेत. हे गाव madha loksabha मतदारसंघात येतं. शिवाय राम सातपुतेंच्या विधानसभा मतदारसंघात असलेलं हे गाव जवळपास 4000च्या आसपास या गावची लोकसंख्या आहे. राम सातपुतेंचे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख. धर्मा मानेच्या गावातून चांगली लीड भेटण्याची अपेक्षा राम सातपुतेंना होती, पण झालं याच्या उलट. कन्हेरी गावात 2500 मतदान झालं. झालेल्या एकूण मतदानापैकी भाजपला फक्त 995 तर उर्वरित 1350 मतदान हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झाले. त्यामुळे धर्मा मानेनी राम सातपुते आणि माढ्याचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांचा माढ्यातून गेम केला अशा आशयाच्या बातम्या माढ्यात आणि माळशिरसमध्ये चांगल्याच रंगल्या. राम सातपुते सुद्धा त्यांच्या भाषेमुळे चांगले ट्रोल झाले. त्यातच त्यांचा सोलापुरातून सुद्धा पराभव झाला. dharma mane प्रकरण त्यांना सोलापुरातून सुद्धा नडला असं बोललं गेलं. पण आता पुन्हा एकदा dharma mane राम सातपुतेंची गेम करणार अशा चर्चा आहेत. कारण आता विधानसभा निवडणुका जवळ आहेत, 2-3 महिन्यात तशी घोषणाही होईल. अशात सोलापूरमधून पराभव झाला असला तरी राम सातपुते पुन्हा एकदा malshiras vidhansabha लढतील असं बोललं जात आहे. त्यात ते देवेंद्र फडणवीसांचे जवळचे मानले जातात. अशात त्यांचं तिकीट फिक्स असेल, पण त्यांची गेम करायला दुसऱ्या बाजूने dharma mane आडवे येतात. कारण कन्हेरी हे गाव राम सातपुतेंच्या मतदारसंघात येतं. सोलापूरमधील पराभवाचं महत्त्वाचं कारण पाहिलं तर बाहेरचा उमेदवार सोलापुरात नको असला प्रचार त्यांच्या विरोधात करण्यात आला. दुसरीकडे माळशिरसमध्ये सुद्धा ते बाहेरून आणले गेलेले उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते दंड थोपटून उभे आहेत.
माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते आमदार असले तरी माळशिरसमध्ये धनगर समाजाचा जास्त प्रभाव आहे आणि धनगर समाज उत्तम जानकर यांच्या पाठीशी ठाम असल्याचं वेळोवेळी पाहायला मिळालं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत जरी त्यांचा पराभव झाला असला तरी जानकर यांनी राम सातपुतेंना जोरदार टक्कर दिली होती. अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यात उत्तम जानकरांनी भाजपची साथ सोडून शरद पवारांची वाट धरली. माळशिरस विधानसभेच्या बदल्यात माढा लोकसभेला मदत करायचं ठरलं आणि त्यांनी एकट्या माळशिरसमधून धैर्यशील मोहिते पाटलांना 97,000चं लीड मिळवून दिलं. त्यात बीडचं पार्सल परत पाठवायचं असा चंग धैर्यशील मोहिते पाटलांनी बांधलाय. शिवाय बाहेरचा उमेदवार असल्याने माळशिरसमध्ये त्यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लोकसभेला सोलापूर आणि विधानसभेला माळशिरस या दोन्ही मतदारसंघातून त्यांना पराभव स्वीकारावा लागेल असं बोललं जात आहे. लोकसभेला चर्चेत आलेला dharma mane विधानसभेला पुन्हा राम सातपुतेंची गेम करणार का? राम सातपुते माळशिरसमधून हरणार का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.